सर्वजण श्री जाधव सर यांच्या प्रशिक्षण या कार्यशाळेला तीन दिवसाचं जे प्रशिक्षण होतं ते खूप आनंदाचं आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झालं. आणि हा क्षण म्हणजे आपल्या जीवनातला सर्वात एक टर्निंग पॉईंट आहे. आणि जाधव सर, आपला मनापासून आम्ही आभार मानतो, कारण खरोखर तुम्ही बेंबीच्या देठापासून आम्हाला शिकवलं, लहान लेकरासारखं आम्हाला तुम्ही शिकवलं. असं काही नाही की बा आम्ही जर तुम्हाला एक एक विषय दहा वेळा विचारला, तुम्ही पंधरा वेळा आम्हाला सांगितलं. असं प्रशिक्षण तर मला तरी वाटत नाही की आयुष्यात कोणी देऊ शकेल. आणि मायबाप स्वतःचे जर असले, ते जर मुलांना जर दोनदा विचारलं तर तिसऱ्यांदा मारते त्याला की तुझ्या लक्षात राहत नाही का. परंतु तुम्ही एखाद्या ला-, मायबापापेक्षा पण चांगलं आम्हाला मार्गदर्शन केलं, प्रशिक्षण शिकवलं. निश्चितच आम्ही याच्यातून आम्ही दहा पंधरा लोक जे घडणार आहोत. सर, आज हे वा-, खेळीमेळीच्या वातावरणात खूप आनंदमय, म्हणजे आम्ही असं वाटून राहिलं की एक वर्ष झालं आम्ही या सर्व मित्रमंडळी सोबत आहोत. आमच्या ताई, आम्ही रंजना ताई वगैरे सर्व असं वाटून आलं आणि आम्ही एक भावासारखे राहिलो, मित्र तर आहोत आणि बहीण भावासारखे आम्ही एक हसी मजा करून, म्हणजे इथे जाणवलं नाही आम्हाला की बा आम्ही बाहेर आहोत का आमच्या परिवारात आहोत का घरी, असं वाटलं की आम्ही आमच्या फॅमिलीमध्ये आहोत. आणि तुम्ही पण आम्हाला सकाळी आठ वाजतापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत पूर्ण वेळ दिला. त्याच्यामुळे आम्ही सर्वच्या वतीने आम्ही जास्त तर काही नाही, परंतु आमच्या मनाने आम्ही कोणाला विचारून नाही, आम्ही एक आमची छोटीशी भेट आणलेली आहे, हे आपण स्वीकारावा. आणि निश्चितच राजकारणाचं याच्यानंतर एक महिन्यानंतर तुम्ही कार्यक्रम घेणार, आम्ही तर येणार. आमच्या मित्रांना बी आम्ही विनंती करणार की अरे चल, जीवनातले काही क्षण आपण आपल्या स्वतःसाठी पण खर्च करायला पाहिजेत. त्या उद्देशाने आम्ही त्यांना पण सांगू. नाही कोणी आलं तर नक्-, नक्कीच आम्ही रामभाऊ वगैरे आम्ही सर्वजण श्रम या प्रशिक्षणाला आम्ही येणारच आहोत. सर, एवढंच नाही तर आपण ही शा-, कार्यशाळा घेतली, याच्यापेक्षाही मोठं तुमचं कार्य व्हावं आणि तुमच्यापासून चांगले, अ, भाषण करणारे एक शूरवीर असे तयार व्हावं, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.